आज आपण कोरेगाव मैदानात आहोत आणि आज नुसतंच आपल्या लाडका, सर्वांचा लाडका रुस्तम हिंदकेसरी बकासुर आणि मुरुमकरकरांचा सुंदर यांनी गट पास केला आणि ड्रायव्हिंग सारथ्य केले शुभम ड्रायव्हर शिंदेवाडीकरांनी. तर ड्रायव्हर, काय सांगाल का आज गटाला 31व्या गटात गाडी कशी पळाली आज?
चांगली पळाली गाडी.
कसं आज सुट्टीला गाडी ही कशी पळाली?
नाही, सुट्टीला पळाली खालनं गाडी चांगली, पुढे जावा त्रास झाला.
म्हणजे तुम्ही सुंदरचे ड्रायव्हर पहिल्यापासूनच आहे?
हो, पहिल्यापासून. आता एक 6-7 महिने झाले.
6-7 महिने झाले. काय सांगाल सुंदर बद्दल, काय सांगाल आज पळ कसं वाटला सुंदर?
नाही, बैल चांगला पळाला. बैल जरा गॅपवर ठेवला होता आम्ही कोरेगावच्या मैदानासाठी. बैल हाय फ्रेश होता, दुसऱ्या फेरा अजून बैल ताना पळत.
बरोबर. आणि त्याच्यासोबत पळाला आपला बकासुर. तर मला
ते काय त्या बैलाबद्दल सांगासारखं आपण सांगणारा माणूसच नाही, ते जगाला माहित आहे बैल काय आहे ते. आपण सांगण्यापेक्षा
नक्कीच बरोबर आहे का, तो bailgada क्षेत्रातला देवच म्हणतात.
देवच आहे ते, ते सांगायची काय हीच नाही.
नक्कीच. तरी पण एका देवाच्या गाडीचं सारथ्य केलंय तुम्ही थोडक्यात.
हो, आपलं बी स्वप्न होतं बैलाची गाडी हाणायची, आज पुरं झालं.
नक्कीच. काय वाटलं ज्यावेळी तुम्ही बैलाच्या गाडीवर बसला दोघांच्या, बकासूरच्या आणि सुंदरच्या, त्यावेळी तुम्हाला काय वाटलं होतं त्यावेळी?
आता मग थोडक्यात आपण बैलगाडी क्षेत्रात ड्रायव्हर झालो त्याचं सारखं झालं. आता काय आपण जरी थोड्या दिवसांना जरी सोडला तरी काय अडचण नाही, आपल्याला ती गाडी हाणायची होती एकदा बैलाची.
नक्कीच. प्रत्येक ड्रायव्हरचं स्वप्न असतं की म्हणजे मोठा, म्हणजे आपला पण आहेच म्हणा, हा, तेच की.
आपला एक नंबरचाच बैल आहे, आपला काय विषय नाही.
आणि पण बकासुर सगळ्यात म्हणजे मोठा आहेच तो, आणि तुमचं स्वप्न म्हणता तुम्ही पूर्ण केलं.
हा.
तरी पण ही जोडी अगोदर पण पळाली होती.
या जोड्या अगोदर पळाली होती त्यावेळेस बबलू चाचा आणले होते, आमचे मोठे बंधू प्रशांत ड्रायव्हर असतील चिंचनेरचं, ते पळत होतं अगोदर, दोघं तिघं पळत होते.
हा. बरोबर. सुंदरच आता कसं काय दुसरा काय चौथा झालाय का?
बैल आता चौथा झाला. हा.
कारण मला वाटते मागच्या वेळेस पळाली त्यावेळी तो हा?
दुसरा होता. बलमासोबत पळाला इथं त्यावेळेस आदत होता, बकासूर सोबत मागच्या वर्षी पळाला त्यावेळेस दुसरा होता.
बरोबर. नक्कीच. काय सांगाल हे नियोजन म्हणजे कसं काय झालं होतं काय?
नियोजन मागच्या 2-3 दिवसात झालं एकदम अचानक.
हा.
नितीन शेटने केलं.
हा, नक्कीच.
ड्रायव्हर, आता एक काय सांगाल, आता तुम्ही बकासूरची गाडी पळवली, काय वेगळे पण जाणवलंय?
वेगळं पण बरं पळण्यात जाणवतं की बाकीच्या बैलांपेक्षा.
हा. आता गटाला कुठेतरी जबरदस्त चुरस आपल्याला पाहायला मिळाली.
हो, गटाला सुरत.
आणि गटाला ज्यावेळेस चुरस होती त्यावेळेस ड्रायव्हरचा कुठेतरी अनुभव कामाला येत असतो.
हो, बरोबर.
ज्यावेळेस निकाल रेषेला गाडी आली त्यावेळेस तुम्ही निकालात गाडी काढून घेतली.
हो.
काय सांगाल त्याविषयी काय?
सांगायचं म्हणजे निकालात आता तो बैल किती केला तर निकालाचा बादशाच आहे.
हा.
आणि आपला बैल बी कावा निकालात कमी पडत नाही.
हा.
आपला बैल गाडीवर इकडल्या गाड्या 2-3 नव्हत्या त्यामुळे जरा नाहीतर मग नसती इतकी अडचण आली काय.
हा. बरोबर. आता जेव्हा जेव्हा ही जोड पळाला आहे तेव्हा तेव्हा ही गाडी गुलालाची मानकरी ठरली, जबरदस्त स्पीड या गाडीला लागते.
हो, झालं. हो, हाय पहिल्यापासून ज्या ज्या टायमिंगला पळाली त्या त्या टायमिंगला राहिली.
राहिलेली आहे.
हा.
सुंदर कधीपासून पळवताय तुम्ही?
6-7 महिने झाले पळवतोय आता.
त्याचं काय वैशिष्ट्य सांगाल आता?
बैलाचं वैशिष्ट्य म्हणजे सांगायचं म्हणजे आतापर्यंत बैलानं तास शिवलेला नाही कधी.
हा.
आणि तिथून पुढे मला वाटत नाही की बैल हाय कधी तास शिवल म्हणून.
बर.
म्हणजे एक त्याचं वेगळे पण म्हणावं
बैल स्वतःच्या अंगाकडून आतापर्यंत मी कमीत कमी सांगतो बैलाच्या म्हणजे असं बैलामुळे तर कधी मार नाही खाल्लेला मैदानात.
हां हां.
बैल असा ईर्षीचाच बैल आला किती गेला असं गाडी बिडीच्या अंगाला लागल्या बैल गाडी देत नाही सहजासहजी चांगल्या गाडी.
बर, बैला शेजारी गाडी शेजारी गाडी असली की ते सोडत नाही.
नाही, गाडी नाही देणार.
त्याच्याकडून आजपर्यंत कधी चूक झाली नाही.
नाही, बैलाकडनं अजून नाही चूक झालेली कधी.
बरं, म्हणजे आपल्याकडून काही उन्नीस बीस झालं तरच होत आहे.
हा, उन्नीस बीस झालं तरच. हा, नाही बैलाकडनं नाही अजून काय चूक झाली.
तुम्ही बकासूरला पळवलं तर बकासूरचं वैशिष्ट्य तुम्ही आत्ताच्या ह्या पळण्याबाबत काय सांगाल?
बकासूरचं वैशिष्ट्य म्हणजे बैल आता काय म्हणतात खालनं पळतात काय म्हणणार, तो बैल असा आहे की सुटल्यापासून एकसारखाच पळतो, त्याला कमी नाही जास्त नाही काय नाही, बैल हा एकसारखाच पळतोय तेवढंच.
आणि निकालावर कसं वाटलं?
निकालावर तर फुल फास्ट बैल आहे.
बस नक्कीच आज म्हणजे आपलं सुंदर म्हणून तुमचं नाव चर्चेचं, पण बकासूरमुळे पण तुमचं आज जास्त, कारण तुम्ही म्हणला की स्वप्नातला माझा तो होता.
नाही, आपली इच्छा होती एकदा बैलाची गाडी आणायची.
नक्कीच. एकंदरीत मैदान कसं वाटतं आता मैदान?
मैदान एक नंबरच आहे, मैदान दरवर्षी एक नंबरच होतोय.
पल्ला बरोबर वाटतोय ना मला एवढाच?
ना बोललो एवढाच पाहिजे पल्लाही एवढाच पाहिजे.
नक्कीच. आणि हिंद केसरी मैदान आहे आणि आज तुम्हाला गाडीचं सारथ्य करायला मिळाले, गट पास झालाय, आता पुढं कसं वाटतंय काय एकंदरीत काय?
पुढे काय आता पुढे होईल ते होईल, काय देवाच्या नशिबात असलं तर काय.
कुठेतरी तुमची एक इच्छा होती ती आज बकासूरच्या गाडीवर बसायचं किंवा बकासूरला पळवायची, आज तुमची इच्छा पूर्ण झाली, त्यातच तुम्हाला आनंद आहे.
हो हो बघा हो हो पूर्ण झालं. आनंद.
चालेल, शुभेच्छा तुम्हाला माहिती.